Guys, welcome to new blog. तर गाईज, आज आहे गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आणि आज गणपती बाप्पा विसर्जन होणार. विराज भाई आमचा फुल नाचतोय धमाल. चल, लास्टचा डाव वाजले आता किती? 3:30 वाजून गेलं. 5 वाजेपर्यंत गणपती आपला निघाल. नाही का, गणपती बाप्पा एकदा परत एकदा लास्ट टरचा डायरेक्ट पुढच्या वर्षी.
दर्शन असते तर ट्राय झाले असते. एक, दोन, तीन.
काय, आता 4 वाजल्यान आणि थोड्याच वेळाने गणपती बाप्पा निघतील आपले गावी जायला. बेकार रे, लय 5 दिवस गेले. कसं दिवस जातात समजत ना गणपतींचा. आज झोपायचे पाहिलं, आज झोपलो ना 4-5 दिवस. चला,
एक पण दिवस झोपलो नाही.
एक पण दिवस झोपलो नव्हतं. गणपती बाप्पाला बघून घ्या आता शेवटचा पुन्हा एकदा. मासा चाललो गावा पाय पारला काय आम्ही.
आता आम्ही चाललेलो सगळी घर आरतीला. एक घर झालेलं आहे, आता दुसऱ्या घरी आता आलेलो आहे करण मुकदमच्या. तर आता अख्ख्या गावात आरती ही आपली पब्लिक आहे, सगळी पब्लिक सिटी. जास्त ना, फक्त एक एक दोन दोन आरती घ्यायच्यात आणि सगळं पूर्ण करायचं अख्ख्या गाव. तर नंतर भेटू आपण. तो एडिटर आहे आमच्या गावातला, DM edits. तर त्याला तुम्ही चॅनलला फॉलो करा.
आरतीला वाजलं 5:30 आणि जास्त टाइम झालेला आहे.
5:30 वाजून गेले.
5:30 वाजून गेलं. आता देव काराचे आणि काढलं पण आम्ही चाललेलो लेट. आरती घेतल्या ना सगळ्या गावात, परंपरा इथली. बघा देव काढलं.
त्याचा तो घेईल.
ही बघ, ही बघ, ही बघ.
मावशी आलो. कुणाचंच नाही देव निघला अजून. ते जाऊ दे. हा, त्यांना घालायचं जाऊ दे. कुणाचंच नाही देव निघला अजून.
गणपती बाप्पा निघलं.
काले उभी राहत इकडं.
यांचं पहिले फोटो काढतो जरा. बघा आपला एक भाई <laughs> कबूतरबाज. याचा फोटो काढतो एक.
माझं एकट्याचं काय चालू?
हे विराज. मोर. यो बघा.
प्लेअर बघा, खतरनाक लागलं.
दीदी बघ, दीदी बघ कशी करते बघ, ती बघ.
अरे इथे तर आहे.
तू उतरताय सुरत ना? इथं बस ना रे, इथं बस ना.
तुम्हाला सगळी ट्रेनिंग द्यायला लागेल.
मोरया.
ए अरे बिनकामाची पोरा.
साईडला उड्या, दुसरे बाप्पा पण आले.
आज सुजल तू ब्लॉक करतो धर. हे सांग रे.
सॉरी सॉरी. हो हो.
याला 400 रुपये दे.
ए दे दे. ये ताट बुडव ना सगळं.
पुजारी.
ए बाप्पा.
रामदास.
झाला मेन व्हिडिओ घेतली. दादा बुडलं.
सो गाईज, आता जस्ट आलो गणपती विसर्जन करून आणि मी विहिरीमध्ये पावलो. कालची ना डायरेक्ट डगरा घेऊन होतो गाईज मी विहिरीमधून तल काढता, म्हणजे 2-3 वर्ष आलं इकडे काढताव. आणि वलवली तर पहिल्यापासून सवय मी पावता आहे दिवस ना रातभर. आणि गाईज बघा, कालची पण डगर घेऊन आलो कालची मी. व्हिडिओ बघा साईडला लावले बघा. चला तर गाईज.
काय ना, सरळ सरळ जायचं याच्यात काय आहे म्हणा. फक्त माणूस येताना पाहतो तो.
येताना पायरी पण आहे.
मग काय नाही.
हा, इकडे वरती दे.
कारला बाईने चल कारला.